तर नमस्कार फ्रेंड्स, मी आहे अस्मिता. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे asmita fashion life आणि मी जात आहे सासू सासऱ्यांना माझ्या घेऊन कुलदेवीचे दर्शन करण्यासाठी, कारण की त्यांना जमत नाही आहे, खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांना खरंच जमत नाही आहे ट्रेन वगैरेमध्ये जायला. आणि त्याचबरोबर मी त्यांना म्हटलं की मी तुम्हाला व्यवस्थित घेऊन जाते, सासूने माझ्या ऐकलं आणि त्याचबरोबर आम्ही जायचं ठरवलं. आणि माझे रील्स तर चालूच होते इंस्टाग्रामचे. माझ्या रीलची इंस्टाग्रामची ID आहे अस्मिता माने 736. आणि त्याचबरोबर एक स्लीपर आणि 3 सीटर घेतलं होतं, कारण की आम्ही तिघंजण बसत होतो आणि त्याचबरोबर सासऱ्यांची तब्येत डाऊन होती, त्यामुळे त्यांना स्लीपर सीट बुक केली होती. आणि त्याचबरोबर या हॉटेलमध्ये आमच्या ट्रॅव्हलवाल्यांनी आम्हाला थांबवले आणि जेवण वगैरे करून, आम्ही तसं पण जेवण आणलं होतं, पण तरी काय वॉशरूम वगैरे जाऊन आणि थोडंफार व्यवस्थित काहीतरी घेऊन वगैरे. आणि त्याचबरोबर माझं चालू होतं काहीतरी घ्यायचं आणि त्याचबरोबर मी घेतलं. आणि त्याचबरोबर सगळ्यांना मी आईस्क्रीम देऊन मी स्वतःसाठी पण आईस्क्रीम घेतली, माझी फेवरेट आईस्क्रीम अंजीरची. आणि त्याचबरोबर आमचा हा प्रवास असा चालू झाला आणि खूप सुंदर हा प्रवास होता. त्याचबरोबर एकच दिवसामध्ये आम्ही एक देवी, आम्हाला तर वाटलंच नव्हतं की आम्ही गावी बाबांना आणि आईंना घेऊन जातो, कारण की आम्ही दोघंच जायचं ठरवलं होतं. कारण की आमच्या गावी देवीचे जे कुलदेवीचं जे मंदिर आहे तिथे सगळं साईडचं दुरुस्ती वगैरे करण्यासाठी काढणार आहेत आणि आम्हाला सांगितलं की 5 वर्ष बंद असणार आहे त्यामुळे. आणि आम्ही जे स्लीपर घेतले होते त्यामध्ये अल्टरनेट आम्ही असंच टाईमपास करत होतो, कारण की यांना वरती असंच खाली जात होतो, थोडा वेळ बसून थोडा वेळ झोपून असं वगैरे. सासऱ्यांना नंतर सांगितलं झोपायला. आणि चंद्र तर माझ्या पाठीच होता, त्यामुळे सकाळपर्यंत होता. आणि त्याचबरोबर हा मस्त सकाळचा व्ह्यू आहे आणि खूप छान वाटलं. आणि सासू सासरे, कारण की त्यांना जमत नव्हतं बिलकुल, म्हणजे बिलकुल जमत नव्हतं. आणि मी म्हटलं की तुम्हाला मी घेऊन जाते, माझ्यावर विश्वास ठेवा. तर सासूबाईंनी विश्वास ठेवला आणि माझ्याबरोबर यायचं ठरवलं, कारण की त्यांना माहिती आहे अस्मिता घेऊन गेली की व्यवस्थित घेऊन येते.
थांबतोय, चला तुम्ही तिकडं. झालं तेवढं.
आणि माझ्या सासूबाई इतक्या खुश झाल्या, इतक्या खुश झाल्या.
तिकडे काय अंदाज असेल कंदील कापूर.
मी त्यांना एकदाच विचारलं की आहे ना तुम्ही येताय का, बस त्यांनी तयार झाले. तर म्हटलं झालं, ठीक आहे. आता हे आलंय संकेश्वर आणि आम्ही ते चाय पितोय. आणि त्याचबरोबर चाय पिता पिता आम्ही हे संकेश्वर पाहिलं, कारण की संकेश्वरमध्ये म्हणजे हे माझ्या सासऱ्यांचं गाव आहे आणि त्याच्याच पुढे अजून खेडे एक गाव आहे, ते मूळ गाव आहे. आणि त्याचबरोबर आम्ही ते चाय वगैरे घेतलं. बाबांनी माझे मिस्टर वॉशरूमला गेले होते. आणि हा बघा गावचा गजरा, हा गजरा तर कोण नाही घेत खरंच, गावी गेल्यानंतर हा तर गजरा घ्या, इतका याचा सुगंध येतो. आणि माझी आत्या आली गाडी घेऊन, कारण की तिला मी सांगितलं 4 सीटर घेऊन ये, पण ती कारण की 5 सीटर एका गाडीमध्ये हे कारमध्ये नाही जमले असते 5 सीटर, त्यामुळे ती दुसरी गाडी घेऊन आली. आणि हे माझ्या सासऱ्यांचं मुतनाळ गाव आहे, सीमेवरची महालक्ष्मी आहे. इथेही दुरुस्ती चालू आहे म्हणून देवीला बाजूला ठेवलं आहे. त्याचबरोबर आम्ही पूजा केली. सकाळ सकाळी कोणीच नव्हते मंदिरात, 7च्या अगोदरच आमची ही पूजा चालू होती. आणि रात्रभर आम्ही गाडीत होतो, त्यामुळे थोडंसं फ्रेश झालं. आणि त्याचनंतर आम्ही देवीची पूजा केल्यानंतर ही सीमेवरची देवी असते आणि इथे तुम्ही पूजा करून नारळ, कापूर, हार वगैरे अर्पण करून, आणि हे आमची आत्या आहे, त्याचबरोबर आम्ही ही दोघांनी पूजा केली आणि आम्ही जायचं ठरवले सासऱ्यांच्या मूळ घरी, कारण की ते घर सर्वांचं म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचं सासरवाडी आहे माझ्या सासूची.
आता बांधल्यात, खूप छान वाटत.
आणि त्याचबरोबर ही बघा सीमेची महालक्ष्मी देवी आहे. आणि खरं तर इथली लोकं आहे ना खूप छान साधीभोळी असतात. आम्ही जे बोलत होतो ते सगळं व्यवस्थित बोलत होते, कारण की ओळख वगैरे थोडं काढत होते. आणि हे आलं मुतनाळ गाव माझ्या सासऱ्यांचं. आणि त्याचबरोबर त्यांना इथे घेऊन येणं मला खूप गरजेचं होतं, कारण की ते इथे स्वतःहून आले नसते. त्यामुळे मी त्यांना म्हटलं मी तुमच्या गावी, तुम्हाला मी तुमच्या गावी फिरवेल. आणि आम्ही मिस्टर आणि मी या गाडीमध्ये बसून त्यांना दोघांना फिरवलं. आणि त्याचबरोबर त्यांनाही आनंद झाला, खूप आनंद झाला, कारण की त्यांना वाटलंच नव्हतं की यांना मी, माझी तब्येत इतकी डाऊन आहे.
तिथंच जातोय की आपण.
ते खरंच हॉस्पिटलाइज होते 5-6 महिन्याच्या अगोदर आणि खूप त्यांची तब्येत डाऊन होती आणि आता पण डाऊनच आहे. तरी पण आम्ही त्यांना त्यांच्या गावी घेऊन आलो. आणि असं समजा दोनच दिवसात म्हणजे दोनच दिवसात आमची ही ट्रिप झाली मस्तच देवीची. देवीला जाऊन यायचं, कुळदैवत आहे, दैवत आणि देवता आहे. कोण म्हणतं की शक्य नसतं तर शक्य व्हायचं, हे आपण मनात जर इच्छा केला तर खरंच कुठल्याही गोष्टी या सगळ्या व्यवस्थित होत राहतात. पण आपल्या मनाला फक्त आपण बोललं पाहिजे की हा बाबा आपण हे करू शकतो. त्याचबरोबर मी सासू-सासऱ्यांना तेच सांगितलं की यांना मी तुम्हाला दाखवू शकते, मी तुम्हाला घेऊन जाऊ शकते. त्याचबरोबर मी त्यांना घेऊन गेले त्यांच्या गावी, देवीला आणि मंदिरात. आमचं बोलणं वगैरे चालूच होतं, त्याचबरोबर कशी काय काय करायचं वगैरे पूजेचं. आणि त्याचबरोबर ही महालक्ष्मी आहे, गावची ही महालक्ष्मी आहे. आणि ह्या महालक्ष्मीला इथे जत्रा भरली जाते, खूप मोठी जत्रा वगैरे भरतात. आणि ही महालक्ष्मी आहे. सकाळचा वातावरण होतं, जास्त कोणी नव्हतं मंदिरात, पण खूप छान वाटलं. माझ्या आत्तींनी सगळं पूजा वगैरे सगळं करताना जे काय नारळ हार वगैरे कापूर वगैरे सगळं हे करताना आम्ही पण दोघांनी पूजा केली, प्रार्थना केली, हात जोडले आणि त्याचबरोबर फोटो वगैरे शूट केले. आणि हे गावची बैलगाडी कशी वाटली मी सासऱ्यांना विचारलं.
कसं वाटतंय बाबा तुम्हाला गाव? गाव कसं वाटतंय तुमचं एवढ्या दिवसांनी? कसं वाटतंय? आवडलं? सरप्राईज आवडलं? गावाला तुमच्या फिरवले.
आणि हे आमच्या घरच्या पाठीमागे एक झाड आहे, झाडाच्या खाली इथं करव्याचं स्थापन केलेलं आहे. त्याचबरोबर तिथे येऊन आम्ही नारळ, हार, कापूर चढवायचं ठरवलं. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर आम्ही नारळ, कापूर, हार हे चढवतोच, कारण की त्याशिवाय आमचं कुठलं कंप्लीट होतच नाही. कारण की घराजवळची करावा देवी आहे. आणि त्याचबरोबर हे आमचा घर आहे, हे समजा माझं सासरवाडी आहे, तर विचार करा माझ्या सासूबाईंनी इथे कसं काढलं असेल. त्याचबरोबर त्यांनी इतकी जास्त वर्ष काढली नाहीत, पण ते मुंबईलाच आले आणि माझ्या सासऱ्यांचं काम तिकडेच होतं, त्यामुळे तिथेच आले. आणि त्याचबरोबर माझे सासरे इथे ह्याच घरात आनंदाने येऊन इथं देवीचं स्थान होतं, देवाचं जे मंदिर असतं आपल्या घरामध्ये तिथे होतं, त्याचमुळे इथे नारळ फोडायचं ठरवलं.
हम्म.
आणि बाबांचा पाळणा बघा तुम्ही किती वर्षापासून आहे.
हा तुमचा पाळणा कधीपासूनचा पाळणा आहे तो?
कोणते ठाण्यामध्ये कोण? हां,
तो पाळणा कधीपासून आहे?
100 वर्षाच्या अगोदरपासून.
हा पाळणा आहे 100 वर्ष अगोदरचा सासऱ्यांचा. <laughs>
दादाचा जन्म झाला इथं, 90 वर्षाचा झाला तोच, त्यांच्या अगोदरपासून आहे.
बापरे. हा, हळूहळू हळूहळू बोला, राहू दे, दम लागेल.
सिद्धराम माने यांचं हे घर होतं, म्हणजे माझे सासऱ्यांचे बाबा. तर त्याचबरोबर त्यांची मुलं, एक मुलगा मोठा मुलगा आहे तो निप्पाणीला आहे आणि तिन्ही मुलं जी होती ती मुंबईला होती. आणि त्याचबरोबर ही बाजूची
सामान लावून मूड उल्हास जरा बरोबर.
त्यांच्या गावी आणि इथल्या जे नातेवाईक होते त्यांना मी भेटायला घेऊन येणार होते, त्यांना माहितीच नव्हतं कारण की त्यांना सरप्राईज दिलं होतं त्यामुळे. आणि फक्त आम्ही देवाला जाऊन आमच्या घरी जाणार होतो. आणि खरं तर देवाला जाऊन आपल्याच घरी जावं हे खरं चांगलं असतं.
बाबा येऊन गेले वाटतं.
नाही नाही, अजून यायला नाही.
इकडे बस, इकडे बस.
चार किपाचे होते.
विचारा हिला माहिती आहे. सुना सगळी चांगली आहे ती.
मग आता संशय झाला.
हा हा, चल.
आता यल्लमा हे मुंबईवर डायरेक्ट आता
हा.
डायरेक्ट.
आमच्या ऐक, माझे सासू सासरा तुमच्याशिवाय नाही.
संकेश्वर मध्ये लक्झरीवरून.
माझं माहेरच धरलेलं आहे. लग्न झाली तेव्हापासून माझं हे माहेर आहे बस.
आता तिकडे आता
मी दुसरं काही नाही.
सुट्टीला जास्त दिवस घालवला सुट्टीला तुम्ही शेवटी.
त्या मावशीला.
सगळीकडे आजूबाजूला भेटणं चालूच होतं. त्याचबरोबर सासूबाईंना हात पकडून मी त्यांच्या या दुसऱ्या शेजारी असतात तिथे घेऊन जायचं ठरवलं. आणि त्याचबरोबर आम्ही गाडीतून थोडंच पुढं होतं, त्यामुळे गाडीत बसून आणि पुढे गेलो. आणि त्याचबरोबर माझी सेल्फी होती. आणि सकाळचं म्हणलं तर खूप छान गाव होतं आणि खूप सुंदर वाटलं. आणि त्याचबरोबर माझ्या सासूबाईंनी बोलली की काहीतरी घे. आणि तिथे भेटल्यानंतर आम्ही नाश्ता केला हॉटेलमध्ये. नाश्ता केल्यानंतर, कारण की खूप वेळ झाला होता, नाश्ता केला नव्हता, त्यात नाश्ता केला आम्ही निघालो आमच्या देवीसाठी, कुळदेवतेसाठी. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर आम्हाला फक्त जाता जाता जे नदी असती, जी नदी असती तिथे आपल्याला नारळ आणि त्याचबरोबर आपल्याला 2 फळं, कापूर वगैरे वाढवायचं असतं.
माचीस घेतली.
आणि इथे वाढवल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, कारण की इथे या नदीमध्ये वाढवल्याशिवाय नारळ हार वगैरे कापूर इथं वाढवल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
हम्म.
इथे आल्यानंतर तुम्ही हे कराच आणि त्याचबरोबर कुळदेवतेला मग जाऊ शकता तुम्ही. माझी आत्या होती त्यामुळे आम्हाला काहीच टेन्शन नव्हतं, कारण की काहीच असं वाटलंच नाही की हे करायचं ते करायचं, आठवण करायला लागेल असं वगैरे. माझी आत्या हमेशा येत राहते आणि माझी आत्या माझ्या आत्याला ना खूप मोठी जट आहे आणि ती रेणुका देवीला हमेशा येत राहते. आणि ह्या पवित्र नदीमध्ये आम्ही असंच थोडं हातपाय वगैरे स्वच्छ धुतले आणि सासूबाईंना तिथे उतरायला येत नव्हतं, सासू सासऱ्यांना तिथपर्यंत यायला इतकं गरमी होती, इतकं गरमी होती. दुपारची 12-12:30ला आम्ही उतरलो होतो आणि त्याचबरोबर नारळ केळी वगैरे घेतली आणि मी म्हटलं सासूबाईंना आणि सासऱ्यांना म्हटलं थोडं पाणी घेऊन जाऊया, कारण की त्यांना पण हातपाय वगैरे धुतील आणि मग पुढे दर्शनाला आम्ही व्यवस्थित जाऊ शकतो. त्याचबरोबर मी घेतली, तुम्हाला माहिती आहे मी कशामध्ये घेतली बघा, थैलीमध्ये मी पाणी घेतलं आणि त्यांना म्हटलं करायचं असेल तर कसंही करू शकतो आपण व्यवस्थित. तर त्याचबरोबर बघा फक्त आपल्याला पाण्याशी मतलब होता, म्हणूनच त्यांना म्हटलं हातपाय धुवा, मी कसं पण पाणी आणलं असं पण हातपाय धुवा स्वच्छ. तिथेच थैली पडली होती, थैलीमधून थोडंसं पाणी घेतलं आणि त्यांना पायावर वगैरे मारायला सांगितलं, हात तोंड पाय धुवायला सांगितलं आणि सासूबाईंना पण तेच केलं. आणि सासऱ्यांना म्हटलं पूर्ण पाणी पायावर ओतून घ्यावे तुम्ही. तर त्याचबरोबर सासूबाईंनी पण हात तोंड वगैरे सगळं धुतलं आणि त्यांना पण पायावर थोडंसं शिंपडायला सांगितलं. मग ते पण आल्यासारखंच झालं, कारण की बघा आपण कर्तव्य आपलं करायचं, कोणी कसे वागू काही असो, कुठल्या पण परिस्थितीमध्ये असो, कर्तव्य आपलं निभवायचं. कुठे म्हणतात की यांना मचमच होत नाही, कुठे सासू-सासऱ्यांमध्ये मचमच होत नाही, सगळ्या सुनांमध्ये मचमच होत नाही, सगळ्यांमध्ये होतं, पण आपलं कर्तव्य निभवायचं ते आपण सोडायचं नाही. तर त्याचबरोबर तोच हेतू पकडून मी सगळं व्यवस्थित करण्याचं ठरवलं. आणि हा इकडचा रोड आहे जो आहे देवीला जाण्याचा आणि इकडे आहे जे कुंड आहे, रेणुका देवीचा कुंड आहे, जिथे लिंब नेसून आपण या देवीला परिक्रमा करून देवीची पूजा करून तिथे परडी भरून इथे मगच आपण देवीला जाऊ शकतो. हे तिथले कुंड आहे.
उद उद.
या कुंडामध्ये तुम्ही नवीनच कपडे घालायचे असतात आणि ती नवीन कपडे तुम्ही कुणाला द्यायची नसतात. त्या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर तुम्ही इथे पूजा करायचं, तर लिंब नेसायचं असतं. लिंब नेसून झाल्यानंतर आम्ही थोडंसं इथं जेवण वगैरे केलं. लिंब नेसायचं म्हटलं तर लिंब नेसून आपण तिथे पूजा करायची असते, तिथे देवी मांडलेली असते, तिथे आपली परडी ठेवून आपलं जेवण वगैरे जे असतं ते ठेवून, ते झाल्यानंतर तिथं पूजा वगैरे करून, पूजा करून झाल्यानंतर आपण इथे साईडला येऊन इथे आपण जे काही आणलं असेल तिथं ते जेवायचं असतं. आणि खूप छान वाटलं असं एक गार्डनमध्ये बसल्यासारखं आणि खूप छान इथे सगळे तसंच बसतात, तर बरं वाटतं गावच्या ठिकाणी असं मस्त बसायला आणि जेवण जायला इतकं पोट भरून जेवलं जातं खूपच.
काय नाही ग.
आणि त्याचबरोबर आमचं झालं सगळं तिथलं तयारी आणि आम्ही म्हणलं इथं झोपाळा आहे थोडं, आत्तीला म्हणलं चल बसूया, तर आत्तीला घेऊन गेली मी आणि म्हणलं बसायचं ठरवलं. असाच जरासं झोपाळा म्हणलं की कोणाला बसायची इच्छा होत नाही, सगळ्यांनाच होते, पण यांना <laughs> थोडं बसत नाही, पण मी बसते. तर त्याचमुळं मी थोडंसं झोके घेतले या झोपाळ्याचे आणि मस्तच वाटलं झोके घेताना, कारण की मुलं पण बसली होती आणि त्यांच्या बाजूला मी बसली होती.
आली गाडी.
तर झोपाळा वगैरे घेता घेता त्यात झालं, गाडी आली, गाडीमध्ये बसून आम्ही चाललो आता देवीला. तर कुलदैवत आमची रेणुका देवी आहे. रेणुका देवी इतकी कडक आहे, इतकी कडक आहे की यांना खूप कडक आहे आणि ह्या देवीसारखी कुठलीच देवी कडक नाही.
खूप देवी कडक आहे आणि माझं थोडंसं रील शूट वगैरे चालूच होतं आणि त्याचबरोबर इतकं ऊन होतं त्यामुळे आणि खूप मोठं आणि हे एक रूम घ्यायचं खूप मोठं लॉज आहे, तिथे तुम्ही रूम घेऊ शकता. आणि आम्हाला तिथं रूम भेटलेलं नाही आहे, कारण की फुल होतं आणि 1-2 होते पण ते एवढे व्यवस्थित नव्हते, त्यामुळे आम्ही घेतलं नाही आहे. आणि त्याचबरोबर आम्ही खूप ठिकाणी चौकशी केली, तुम्हाला इथे सगळेजण म्हणतील इथे रूम आहे, तिथे रूम आहे, पण तुम्ही इथे बार्गेनिंग करून, व्यवस्थित बार्गेनिंग करून, जर तुम्हाला बघून आहे ना लोकं जास्तच बोलतील पैसे, पण तुम्ही इथे बार्गेनिंग करून रूम घेऊ शकता. आम्ही इथे पुजाऱ्यांच्या हे इथे जे त्यांचे दुकान आहे त्यांच्या इथेच वरच्या साईडला आम्ही घेतलं रूम. आणि त्याचबरोबर सासू सासऱ्यांना व्यवस्थित इथे नेलं. आणि त्याचबरोबर आम्ही मंदिरच्या परिसरामध्येच रूम घेतल्यामुळे आम्हाला इथलं सगळं वातावरणाचं माहिती झाली. आणि त्याचबरोबर इथे पैसे देऊन तुम्ही VIP दर्शन घेऊ शकता. आणि सासू सासऱ्यांना मला तेच करायचं होतं, कारण की ते 4-5 तास राहून दर्शन घेऊ शकत नाहीत. आणि इथे व्हिडिओ शूट, फोटोशूट करायचं नसतं. आणि मी हिरवीगार साडी पूर्ण वटी भरून घेतली होती, नारळ, फळे वगैरे आणि हिरवीगार साडी घेतली होती. आणि त्याचबरोबर आमचं फक्त आणि फक्त अर्धा पाऊण तासाच्या आत दर्शन झालेलं आहे आणि आम्ही बाहेर निघाले आहेत. आणि त्याचबरोबर सासू सासरे पण खूप खुश झाले की त्यांना मस्त दर्शन झालं. सासूबाई पण खूप खुश झाले की त्यांना दर्शन झालं. त्यांना साडी येत नव्हती तरी पण मी साडी त्यांना घातली. म्हणलं देवीला जातो तर आपण साडी घालूनच जायचं. जिथे आपण कुंडमध्ये आंघोळ केली तिथेच आम्ही साडी घातली सासूसासऱ्यांना इथे घेऊन यायचं होतं त्यामुळे. आणि आम्ही पण दोघींनी साडी घातली आणि सासूसासऱ्यांना इथे आणायचं होतं, त्यामुळे आम्ही व्यवस्थित आलो. आणि इतकं छान दर्शन झालं. सासू तर माझी खूप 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 खुश झाली. हे आम्ही बसल्यानंतर थोडंसं चाय पाणी वगैरे केलं आणि त्याचबरोबर सगळीजण VIPचं दर्शन घेतल्यानंतर ही बघा अजून लाईन होतीच, मग त्याचमुळे सासूला माझ्या उभं राहायला होत नव्हतं, सासऱ्यांची पण तब्येत डाऊन होती. आणि त्याचबरोबर हे आम्ही थोडेसे तिथे बांगड्या घातल्या, कारण की सुवासनीचं लेणं म्हटलं तर बांगड्या आहेत. तर त्याचबरोबर आम्ही हिरव्या बांगड्या घातल्या आणि इथे हे रूम घेतले होते आम्ही. आणि इथे हळदी कुंकू वगैरे घेतली आणि साडी वगैरे. साडी तर मी मुंबईवरूनच घेऊन गेली होती. साडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही इथे सगळं घेऊ शकता आणि देवीला चढवू शकता. आणि आम्ही इथं मंदिरचं दर्शन करूपर्यंत आम्ही जे असतात इथे जेवण करायचं त्यांना आम्ही जेवण पूर्ण करून द्यायला सांगितलं, करंजी वगैरे. आणि हे आमचं आणि हे माझे सासू सासरे बसून थोडीशी वार्ता करत आहेत, त्यांना आम्ही बसायला सांगितलं आणि आम्ही गेलो दुसरीकडे फिरायला. आणि त्याचबरोबर आत्ती जेवणाची वगैरे आणि पूजेची वगैरे सगळी तयारी पण करत या परिसरामध्ये, देवीच्या परिसरामध्ये. आणि खूप म्हणजे खूप गर्दी असते, दरवेळेस गर्दी असते आणि गर्दी कधी नसते असं नाही, हमेशा असतेच. आणि हे कर्नाटकमध्ये आहे त्यामुळे इथे कन्नड बोललं जातं. आणि हे आम्ही <laughs> दुसरं कपल छोटे आणि हे आम्ही फिरतोय. आणि त्याचबरोबर इथे चालू होतं.
जाता जाता आम्ही उसाचा रस घेतला आणि खूप फिरलो तिकडे, कारण की सगळं बघायचं होतं, जत्रासारखं होतं त्यामुळे. आणि असंच फिरता फिरता आम्ही रस घेता घेताच आमची वार्ता वगैरे चालूच होती, हे करायचं ते करायचं कसं करायचं वगैरे. तोपर्यंत आम्ही सगळ्या ज्या गाडीतल्या बॅग होतं ते सगळं आणून आमच्या रूमवरती ठेवलं. आणि ज्या बाईला जेवण सांगितलं होतं तिनं करंजी, हे पुरणपोळीची करंजी, भात, आमटी आणून दिली होती. आणि माझ्या आत्तीने जिथे आहे तिथेच आणि तिथल्या त्यांच्या चार, माझ्या आत्तीची एक परडी होती आणि तिथल्या त्या जे पंडितची रूम होती तिथल्या त्या लोकांची 3 परडी होती आणि आमचं एक ताट होतं. त्यामध्ये सगळ्यांमध्ये सेम घालून पूजा करायची. सेम म्हणजे प्रसाद जे काय असतं ते सगळं प्रसाद त्याच्यामध्ये त्या परडीमध्ये घालून आपल्याला पूजा करायची असते. माझ्या आत्तीला सगळं काही येतं, सगळं काही हमेशा करत राहते, त्यामुळे हमेशा ती ॲक्टिव्ह राहते आणि हमेशा ती इथे येऊन देवीचं वगैरे करत राहते, पण तिला कधीच थकवा येत नाही. आणि असंच देवाने तिला आमच्या पाठीशी उभा ठेवावं आणि ती आमच्याबरोबर हमेशा अशीच येत राहावी. मला तर खूप बरं वाटलं, कारण की ती आली की म्हटलं मला एकदम म्हणजे खूप म्हणजे खूप खूप बरं वाटलं, कारण की ती सगळं वगैरे व्यवस्थित करते आणि आपल्याला काय विचारायची गरज नसते, कारण की तिला सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नव्हतं. त्या परडीमध्ये भात, करंजी आणि जे काय आपलं भाजीचं वगैरे असतं ते सगळं वगैरे ठेवून आपण इथे पूजा करायची असते. आणि त्याचबरोबर माझ्या सासूबाईंनी पण पूजा केली, हळदी कुंकू वगैरे लावले या परडीला सगळ्या. तर असंच आपण 3 वर्षांनी हे आपली जर कुलदैवत असेल तर 3 वर्षांनी तरी येऊन इथे पूजा करायचं. आम्ही पण 3 वर्षांनीच आलो आहोत, कारण की यांना यायला जमलं नाही त्यामुळे आम्ही आलो नाहीत. आणि आत्ता तर यांना बंद करणार आहे त्या कारणामुळे लवकर यायचं ठरवलं. आणि आम्ही दोघंच येणार होतो, पण सासू-सासऱ्यांना म्हटलं तुम्ही पण चला, सासूला म्हटलं तुम्ही पण चला, सासू तयार झाले, त्यामुळे म्हटलं चला, म्हटलं माझ्यावर विश्वास आहे तर चला म्हटलं मी व्यवस्थित घेऊन जाते. मग त्यांनी पण ठरवलं यायचं, म्हटलं ठीक आहे. मग यांना म्हटलं तुम्ही फक्त काळजी घ्या स्वतःची, मी तुम्हाला घेऊन जाईल म्हटलं. आणि त्याचबरोबर बाहेर आल्यानंतर का आपण आम्ही व्यवस्थित जास्त काही मसाला मसाला खाल्लं नाही, कारण की यांना बाथरूमचा प्रॉब्लेम होतो सासू-सासऱ्यांना, तर त्यामुळे कसं ट्रॅव्हल करायचे असते आणि उन्हाचा प्रवास आहे, त्याच्यामुळे दोनच म्हणजे दोनच दिवसात आम्ही ठरवलं देवीचं दर्शन, देवाचं दर्शन घेऊन जायचं घरी आपल्या. आणि कुठेच न थांबता आम्ही घराला आमच्या जायचं ठरवलं. आणि त्याचबरोबर आम्ही इथे पूजा मांडली होती देवीची, तिथे पण पूजा केली. आणि त्याचबरोबर इथे जे पंडितचं घर होतं तिथे पण त्यांच्या गळ्यामध्ये दर्शन वगैरे होतं देवीचं. आणि त्याचबरोबर आम्ही माझ्या आत्तीच्या पण गळ्यात दर्शन होतं, तिथे पण आम्ही त्यांना पण हळदी कुंकू लावलं. माझ्या सासू-सासऱ्यांनी पण त्यांचे पाय पडले आणि त्या सासूने पण माझ्या हळदी कुंकू लावले. आणि त्याचबरोबर हे सगळं असंच करायचं असतं आणि हे आम्हाला आठवणीत पाहिजे. मागे पुढे काय प्रॉब्लेम झाले, कुठे काय झालं, कधी आम्हाला आठवण नसेल, कधी काय प्रॉब्लेम झाला माझ्या मुलांना वगैरे, माझ्या मुलगाला वगैरे, असं वगैरे सगळ्या गोष्टी ह्या आठवणीत राहिल्या पाहिजेत. त्यासाठी मी हे सगळं व्हिडिओ शूट करून सगळं आठवणीत पाहिजे, कारण की काय काय गोष्टी आपण विसरतो, त्यामुळे आपल्याला माहिती नसतं. तर माझ्या आत्तीच्या डोक्याला जट आहे, त्यामुळे त्यांना पण हळदी कुंकू लावलं. आणि ते आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे आपण पैसे पण आपल्या परडीमध्ये ठेवायचं असतं. आणि त्याचबरोबर माझ्या मिस्टरांनी पूजा केली, नारळ वगैरे वाहिला.
हा.
आणि माझ्या पूजा करताना माझ्या आत्तीच्या
बाळा, मला आनंद आहे.
आनंद आहे ना माझ्या सासूचा आनंदी.
अंगात येतं आणि ते काय ते सगळं
आनंद आहे बाळा.
हा.
काय बाळानो, मला असंच येऊन बाळानो
विचारून सगळं माझ्या सासूबाई विचारत होते.
हा.
3 वर्षाला एकदम येऊन माझं दर्शन घेऊन जावा रे बाळानो.
हा.
तुम्ही काय रे बाळानो, सगळ्यात मी पार करतो बाळानो.
तू बोल, तू बोलवून,
एक अडचण आल्या बाळा, ते पण बाळा मी पार करतोच.
तू बोलवून घे आणि ज्या संकटात आहे त्या संकटातून माझ्या पोरांना आणि सुनाला बाहेर काढ आई. तुझ्याच आशावरती आहे ग आई आम्ही. माझ्या नवऱ्याला तुम्हीच वाचवलीस आई.
बाळा, सगळं पार करतो बाळा.
हा. माझं कुटुंब, माझं तूच केलीस आई.
बाळा, निशाणी लावलं तरी आई म्हणले तू म्हणू नको रे बाळा, म्हणतो तुला. काय बाळा, सगळी पार करतो.
आई, तुझ्याकडे हीच अपेक्षा बस.
आणि तू काय बाळा, ती परडी परडी म्हणालेस बाळा, तू अंगाला लावून घेऊ नकोस बाळा.
हा. नाही घेत, नाही घेत.
अंगाला लावून घेतलीस बाळा, अग्निसारखी आहे बाळा.
हा हा. हम्म.
ती तू म्हणू नकोस आणि तू तू विचार करू नको रे बाळा.
हम्म. हा, नाही करत, नाही करत.
काय बाळा, तू ताट ठेवत आल्यास बाळा, ते ताटच पडत ताटच ठेव बाळा.
हा. चालेल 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 आई, जशी तुझी तुमची आज्ञा.
मी आहे त्याच्या पाठीशी बाळा. काय काय बाळा, बाळा तू नाव लिहून आणल्यास बाळानो, ते तुझ्या जमिनीवर पूजा कर बाळा.
हा. हा हा. हा, चालेल.
सासू सासऱ्याचा बाळा, एक नारळ ठेवून बाळा, कळस करून तू ठेव.
हा, चालेल. हा, ठीक. हा.
तुला काही कमी पडलं तर मला विचार बाळा, म्हणतो बाळा.
हा, करते. माझ्या सासूने लय सेवा केली आई.
काय बाळा, तू तेवढं कर बाळा.
हा. माझ्या सासूने सांगितलेल्याच याच्यावरती मी चाल.
आमची पूजा वगैरे करून आम्ही जेवून घेतलं आणि जेवून घेतल्यानंतर सकाळचा हा परिसर आहे. सकाळी वाजले तर आम्ही सकाळी 3-4 वाजता उठून इथे परशुरामच्या येथे टावेल टोपी द्यायची असते, तिथे टावेल टोपी वगैरे देऊन आणि तिथे आंघोळ करून देवीच्या इथे पाठच्या साईडच आणि 3-4 वाजता उठून तिथे आंघोळ करून माझ्या आत्याने लवकरच मला उठवलं, कारण की आम्ही 2लाच झोपलो होतो, झोप पण येत नव्हती. तरी पण आत्याने उठवलं, कारण की लवकर सगळं केलं की व्यवस्थित लवकर होईल, कारण की एकच दिवसात अजून दुसरीकडे जायचं होतं. त्याचबरोबर आमचं सगळं व्यवस्थित झालं आणि माझ्या आत्याने सगळ्यांनाच पटापट उठवून वगैरे आंघोळ वगैरे करून आम्ही रूममधून निघालो. आणि त्याचबरोबर आम्ही हे धनगराची जी घोंगडं असतं ते आम्ही घेतलं, आत्तीने आम्हाला घेऊन दिलं, कारण की ती व्यवस्थित बार्गनिंग करून वगैरे दिली घेऊन.
बनवला आम्ही लोक बाळू मामाचं, मायाकाचं.
आणि त्याचबरोबर आम्ही आमच्या गाडीत चढला. आणि त्याचबरोबर गाडीत चढायच्या अगोदर जसं तुम्ही तिथून गाडीतून निघताय तसं तिथून तुम्ही नारळ वगैरे फोडलं पाहिजे, कारण की कुठेही काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून कधी पण गाडी तुम्ही केला तर निघायच्या अगोदर पण तुम्ही जिथून मंदिरात पण निघायच्या अगोदर आणि मंदिरात यायच्या अगोदर पण घरापासून तुम्ही एक नारळ फोडलं पाहिजे. आणि माझ्या आत्या कापूर लावून देवीची पूजा करून आम्ही आता निघालो होतो दुसऱ्या जागी. त्याचबरोबर सगळ्यांनी व्यवस्थित दर्शन वगैरे घेतल्यानंतर सगळं माझ्या आत्तीने व्यवस्थित पूजा वगैरे केल्यानंतर आणि तेच देवीला वगैरे व्यवस्थित मागितल्यानंतर आम्ही जायचं ठरवलं आणि खूप छान वाटलं. इतकं सुंदर दर्शन झालं देवीचं, इतकं छान दर्शन झालं, इतकी सगळी सोय व्यवस्थित झाली. देवीची कृपा असते तर काय काय नाही होत, कारण की तुम्हाला माहिती आहे एक प्रॉब्लेम आम्हाला आला होता, पण ते आम्हाला प्रॉब्लेम माहितीच नव्हता, तर तुम्हाला मी नक्कीच सांगेल नंतर.
सगळी जायची सून मद्रासी आहे ना अस्मिता,
तर आता आम्ही जातोय दुसरीकडे.
हा.
तर बाय, दुसरा व्हिडिओ बघण्यासाठी.
तिला भाकरी करायला लावली.